नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपली रोजची देवपूजा कशी एक मेडिटेशन ठरू शकते आणि दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने आणि उत्साहाने करायचा तो एक सहज, सोपा आणि सुंदर मार्ग कसा ठरू शकतो याची माहिती आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, पूर्वी देवांची पूजा झाल्याशिवाय तोंडात पाणीही न घेणारी लोकं होती, त्याची आठवण झाली. मग विचार करता करता वाटलं, किती सुंदर पद्धत आहे ना आपल्या रोजच्या देवपूजेची. माझ्या डोळ्यासमोर पूर्वीचं एक छान चित्र उभं राहिलं. भल्या पहाटेच उठून सर्व स्त्रिया घरातलं दळण, स्वयंपाकघरातली कामं, पाणी भरणं, लहान मुलांकडे लक्ष देणं वगैरे कामात मग्न असताना पुरुष मंडळी बाहेरच्या अंगणाची सफाई, चूल पेटवणं, बागेला पाणी देणं, गोठा सफाई, नंतर गाय म्हशींच्या धारा काढणं, दूध काढणं वगैरे कामात गर्क राहायचे. सकाळची सर्व कामे उरकून शुचिर्भूत होऊन घरातले यजमान पूजेसाठी फुलं काढायला बागेत जायचे. उगवतीची कोवळी किरणं अंगावर घेत अनवाणी पायांनी रंगीबेरंगी फुलांची शोभा निरखत, पानाफुलांशी हितगुज करत, निसर्गाचं अप्रूप मनात साठवत, मनाला आल्हाददायक देणारा एक आनंददायी आणि आरोग्यदायी हा सुंदर अनुभव असायचा. फुलं घेऊन देवघरात आल्यावर सर्व देव स्वतः स्वच्छ घासलेल्या तामणात काढून देवघराची स्वच्छता, देवांची ऊनपाण्याने आंघोळ, त्यांना लहान बाळांच्याच ममतेने आणि कोमलतेने भक्तीने स्वच्छ करून परत जागच्या जागी स्थानापन्न करायचे. एक तानतेने सहाणेवर चंदनाचे मऊ मुलायम सुगंधी गंध उगाळायचे. तुम्हाला तुमच्या चिंता, क्लेश, दुःख, दैन्य सारं सारं काही विसरायला लावणारा हा अनुभव होता. खऱ्या भक्तिभावनेत तल्लीन होऊन पूजा करताना तो आहे माझ्या पाठीशी, हेही दिवस जातील, तो समर्थ आहे, मी कशाला उगीच काळजी करू किंवा कशाला काही त्याच्याकडे मागू, असा सार्थ विश्वास मनात असायचा. चंदनाच्या गंधाचा मऊ स्पर्श, फुलांचे देखणे रंग आणि प्रकार, धुपाचा सुगंध, तेजाळलेले दिवे, वाहिली जाणारी अक्षता, दाखवला जाणारा नैवेद्य म्हणजे जणू टप्प्याटप्प्याने रंगत जाणारी पूजेची मैफिलच. ही पूजा पूर्ण केल्यानंतर ते सजलेलं, तेजाळलेलं, सुगंधित देवघराचं रूप डोळे भरून मनात साठवून असा सुंदर दिवस दाखवल्याबद्दल त्या ईश्वराप्रती कृतज्ञता व्यक्त करायचे. अशी ही साग्र संगीत पूजा म्हणजे रस, रंग, गंध, स्पर्श या सर्व इंद्रियाद्वारे केली जाणारी साधनाच जणू. तुमचं मन जराही भटकू नये आणि ईश्वरावर अढळ निष्ठा ठेवून समर्पित व्हायला मदत म्हणून धीर गंभीरपणे म्हटली जाणारी ती स्तोत्र खरोखरच तुम्हाला सर्व नकारात्मक भावना विसरायला लावणारी, सकारात्मक भाव जागवून स्वतःला सात्विक बनवणारी, तुम्हाला जास्त प्रेमळ, करुणामय आणि क्षमाशील बनवून तुम्हाला आत्मविश्वास प्रदान करणारी, मी तुझ्या पाठीशी आहे, सर्व काही उत्तमच होईल असा भक्कम विश्वास देऊ करणारी आणि हळूहळू तुमच्यातला अहंकार विसरायला लावणारी अशी ही रोजची देवपूजा असायची. ही बहुधा प्रत्येकाने स्वतंत्रपणे आपापली करणे अपेक्षित असेल का? यावेळेस अंतर्मुख होऊन मौन राखून रोज परमेश्वराशी संवाद साधण्याचा प्रयत्न असेल का? यात अमुक फुलं आहेत किंवा नाहीत म्हणून, चंदनाचं गंध हवं तसं किंवा हवं तितकं नाही म्हणून, मनासारखा नैवेद्य नाही म्हणून तुम्हाला राग येत असेल तर, किंवा पूजा करताना तल्लीनतेने न करता मनात बाकीचे विचार किंवा इतरत्र लक्ष असेल तर मंडळी, या पूजेचा तुम्हाला काही उपयोग होईल का? तर मंडळी, पूजा ही कुणा बाहेरच्या देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी नाही आहे, तर स्वतःमधील ईश्वराची अनुभूती घेण्याचा तो एक प्रवास आहे. स्वतःला प्रसन्न ठेवण्यासाठी आहे. दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने आणि उत्साहाने करायचा तो एक सहज, सोपा आणि सुंदर मार्ग आहे. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.